गुरुपौर्णिमा निमित्त सिखवालपुरा येथील गणेश मंडळ परिसरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ढोल, ताशे, बँजोच्या निनादात शेकडो भाविकांनी आपला आनंद साजरा केला. सिखवाल ब्राह्मण समाजाच्या वतीने शोभायात्रा काढून अनेक परिसरात भ्रमण करण्यात आले. शोभायात्रा काढण्याची पन्नास वर्षाची परंपरा असल्याचे बोलले जात आहे.
आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. याला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा असेही म्हटले जाते. हीच गुरुपौर्णिमा एकवीस जुलैला देशभरात मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. महर्षी वेदव्यास यांचा जन्म सुमारे तीन हजार वर्षापूर्वी आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता. त्यांच्या जन्मापासूनच गुरुपौर्णिमासारखे सण साजरे करण्याची परंपरा सुरू झाल्याचे मानले जाते. गुरुपौर्णिमा हा सण साजरा करण्यामागील मुख्य कारण म्हणजे महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिन. यांचा जन्मदिन असल्याने रविवारी शहरातील शिकवालपुरा येथील गणेश मंडळ परिसरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. भव्य रथात भगवान महर्षी यांची प्रतिमा ठेवून मोठ्या आनंदात शोभायात्रा काढण्यात आली. ढोल, ताशे, बँजो गजरात शेकडो भाविकांनी सहभाग घेऊन आनंद व्यक्त केला.
गुरु पूर्णिमा की बहुत बहुत शुभकामनाएं। मैं नंदकिशोर शर्मा आप सभी को हर किसी से अवगत करा रहा हूँ कि सिखवाल पंचायत संस्था amravati की तरफ से हर वर्ष गुरु पूर्णिमा के शुभ अवसर पर हमारे पूजनीय श्री महाराज की जयंती के उपलक्ष्य में गुरु पूर्णिमा की शोभा यात्रा निकाली जाती है। ये लगभग पिछले पचपन से साठ वर्षों से निकाली जा रही है और आप सभी को गुरु पूर्णिमा बहुत बहुत शुभकामनाएं।
विप्र सेना जिलाध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख, सभी देशवासियों को गुरु पूर्णिमा की हार्दिक बधाई और शुभकामना। सिखवाल पंचायत द्वारा गुरु पूर्णिमा के दिन संत ऋषि शिरोमणि संत उनकी शोभा यात्रा निकाली जाती है। अनेक डेली पचास वर्षों से ये शोभा यात्रा निकाली निकाली जा रही है। इसके बाद में सभी समाज वाले प्रसाद का वितरण करते हैं। गणेश मंदिर सिखवालपुरा में आज प्रसाद का वितरण होता है। सभी देशवासियों को हार्दिक शुभकामनाएं।
शिखवाल ब्राह्मण समाजाच्या वतीने शोभायात्रा काढून अनेक परिसरात भ्रमण करण्यात आले. पन्नास वर्षापासूनची शोभायात्रा काढण्याची परंपरा आहे. यावेळी महिला आणि युवतींनी गरबा खेळत आपला आनंद व्यक्त केला. शोभायात्रा दरम्यान भाविकांना साबुदाणा उसळ वाटप करण्यात आले.